मल्लविद्या उन्हाळी कुस्ती शिबिराचा सांगता सोहळा उत्साहात संपन्न. मल्लविद्या कुस्ती केंद्राच्या वतीने आयोजित उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिर गेली सात वर्षे यशस्वीरित्या पार पडत आहे. दरवर्षी या शिबिरात शंभरच्या आसपास विद्यार्थी सहभाग नोंदवतात. महाराष्ट्रात नावारूपास आलेली तालीम म्हणून मल्लविद्या कुस्ती केंद्राकडे आशेने पाहिले जाते. निसर्गरम्य वातावरणात आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या तालमीत आजमितीला साठ ते पासष्ट निवासी पैलवान आहेत. वस्ताद पैलवान राहुल जाधव यांच्या अथक परिश्रमातून या तालमीचा आलेख वाढत निघाला आहे. या ठिकाणी माती व मॅटवर तंत्रशुद्ध मार्गदर्शन दिले जाते. उन्हाळी कुस्ती शिबिर सांगता सोहळ्यास उपस्थित मान्यवर ऑलिम्पिकवीर पैलवान बंडा पाटील मामा, आदर्श उद्योजक माननीय खाशाबा म्होपरेकर भाऊ, माननीय एन बी पाटील सर, माजी पोलीस उपनिरीक्षक पैलवान विश्वास पाटील साहेब, माननीय रंगराव शेडगे शेठ, पत्रकार माननीय विनायक गायकवाड सर, पैलवान तानाजी जाधव भाऊ, निसर्गप्रेमी माननीय बाजीराव शेडगे दादा, माननीय तानाजी नाटुलकर सरपंच महाराष्ट्र पोलीस, सौ अश्विनी तुळसणकर मॅडम, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान भास्कर नायकवडी, माननीय आनंदराव चव्हाण सर, माननीय विजय जाधव दादा, माननीय बाळासाहेब शेडगे, माननीय नारायण जाधव फौजी, माननीय विजय कानपिळे, पैलवान शिवाजी वाघमारे, पैलवान राहुल बंडगर, पैलवान आनंदा पाटील, पैलवान तात्या इंगळे. शिबिरातील पुरस्कार विजेते पैलवान. शिबिरातील नियमानुसार शांत, संयमी, हुशार, गुणी, जिज्ञासू पैलवानाची एकवीस दिवस पारख करून आदर्श कुस्तीगीर निवडला जातो. त्यासाठी अनेक नियम व निकष कुस्ती केंद्राने निर्माण केले आहेत. त्या नियमांत तंतोतंत बसणाऱ्या पैलवानास हा मानाचा पुरस्कार दिला जातो. दोन हजार पंचवीसचे विजेते पैलवान खालीलप्रमाणे: पैलवान साईश चवरे, साळ शिरंबेता, कराडजी, सातारा; पैलवान मंगेश सपकाळ, पिंपरी दहिसरजी, ठाणे. मान्यवरांच्या हस्ते या दोन पैलवानांचा सन्मान करण्यात आला. तज्ज्ञ मार्गदर्शक व केंद्रातील पैलवानांच्या देखरेखीखाली यशस्वी शिबिर संपन्न. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मल्लविद्या कुस्ती केंद्रातील सर्वच पैलवानांनी अथक परिश्रम घेतले. हे शिबिर पार पाडण्यात केंद्रातील सर्वच पैलवानांचा सिंहाचा वाटा आहे. तसेच शिबिरातील पैलवानांना सखोल मार्गदर्शन करणारे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान उत्तमभाऊ घोलप आणि एन I S कुस्ती कोच पैलवान विकास मोरबाळे यांनी सुद्धा महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली. दिवसभर लहान मुलांवर लक्ष ठेवणे आणि नवोदितांकडून सराव करून घेणे ही सोपी गोष्ट नसते, पण या दोन तज्ज्ञांनी ती भूमिका लीलया पार पाडली. प्रास्ताविक मनोगत व आभार प्रास्ताविक कुस्तीप्रेमी माननीय आनंदराव पाटील यांनी केले. माननीय एन बी पाटील सर, माननीय खाशाबा म्होपरेकर भाऊ, माननीय विनायक गायकवाड सर, पैलवान विश्वास पाटील साहेब, माननीय आनंदराव चव्हाण सर, माननीय बाजीराव शेडगेदादा या मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक पैलवान सुरेश जाधव यांनी केले आणि आभार वस्ताद पैलवान राहुल जाधव यांनी मानले.
राम का सेवक भक्तों का बल, बजरंग बली का अमिट संगत, कष्टों का नाशक सुख का दाता, हनुमान की भक्ति जग का त्राता।